नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा. चांदण्यांनी न्हालेली ही रात्र आणि देवी लक्ष्मी या दिवशी पृथ्वीवर अवतरते अशी मान्यता आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जो जागरण करतो, जो श्रद्धेने देवीची पूजा करतो, त्या व्यक्तीच्या घरात वर्षभर लक्ष्मी स्थिर राहते असे सांगितले जाते. पण प्रश्न असा आहे की आपण लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी नेमकं काय करावं? तर चला आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया कोजागिरी पौर्णिमेचे पाच अतिशय प्रभावी उपाय, पूजेचा संपूर्ण विधी आणि या दिवसाचं महत्त्व. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेला शरद पौर्णिमा किंवा कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी चंद्र सर्वाधिक तेजस्वी असतो आणि त्यांच्या किरणातून अमृत सदृश्य शक्ती पृथ्वीवर अवतरते. आयुर्वेदात असं सांगितलं जातं की या रात्रीचा चंद्रप्रकाश शरीर आणि मन शुद्ध करतो. कोजागिरी म्हणजेच को जागरती, म्हणजे आज कोण जागा आहे असा प्रश्न विचारून देवी पृथ्वीवर भ्रमण करते. जी व्यक्ती जागी असते, उपास उपासना करते, तिच्या घरी लक्ष्मीचं आगमन होतं अशी प्राचीन श्रद्धा आहे. कोजागिरी पौर्णिमेची रात्र खूप महत्त्वाची आहे. या दिवशी काही जर खास उपाय आपण जर केले तर त्या उपायांनी आपल्या घरी लक्ष्मीचा वास नेहमीच राहणार आहे. त्यामुळे ते उपाय करायला अजिबात विसरू नका. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे चंद्रप्रकाशात दूध आटवणे. रात्री नऊ नंतर शुद्ध दूध एका चांदीच्या किंवा मातीच्या भांड्यात ठेवा. स्टील किंवा दुसरं कोणतेही भांडं असेल तरी चालेल. त्यामध्ये केशर, वेलची पावडर, साखर टाकून चंद्रप्रकाशात दूध आटवा. त्या दुधामध्ये चंद्राचं प्रतिबिंब दिसलं पाहिजे. चंद्राचं प्रतिबिंब दिसल्यामुळे चंद्रामध्ये या दिवशी जी ऊर्जा असते ती त्या दुधामध्ये उतरते आणि त्या दुधातून आपल्याला सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीराला मिळते. त्यानंतर ते दूध सगळ्यात आधी देवीला नैवेद्य म्हणून दाखवा आणि सगळ्यांनी नंतर घरातील लोकांनी ग्रहण करा. हा उपाय लक्ष्मीला आमंत्रण देण्याचा आणि चंद्राच्या तेजाने समृद्धी आकर्षित करण्याचं प्रतीक आहे. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मीपूजन. घरातील किंवा बाल्कनीत एक पांढरा कापड अंथरून त्यावर लक्ष्मी देवीचं चित्र मूर्ती ठेवा. चांदीचा किंवा तांब्याचा कलश पाण्याने भरा व त्यावर नारळ ठेव ठेवा. देवीला दूध, खीर, साखरेचा पाकाचे पदार्थ आणि कमळाची फुलं अर्पण करा. त्यानंतर ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम श्री नमः या मंत्राचा जप करा. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा आणि पूजा झाल्यानंतर चंद्रदेवांना अर्घ द्या. हे लक्ष्मी आणि चंद्रदेवांचा संयुक्त आशीर्वाद मानला जातो. तिसरा उपाय म्हणजे धान्य आणि पैशाचं पूजन. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री घरातील पैसे, बँक पासबुक, तिजोरी आणि धान्याच्या डब्यांजवळ दिवा लावावा. यावेळी ओम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. हा जप जर तुम्ही केला तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरात निरंतर वास करते. लक्ष्मी देवीची ऊर्जा स्थिर राहण्यासाठी हा मंत्र खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही जी आधी पूजा मांडली होती ती पाण्यामध्ये विसर्जन करावी. चौथा उपाय म्हणजेच कमळ उपाय. हा उपाय लक्ष्मी देवीला स्थिर करण्यासाठी आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लाल किंवा गुलाबी कमळ देवीला अर्पण करा. कमळाच्या पाकळ्यांवर थोडे केशर आणि तांदूळ ठेवा. त्यावर ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये नमः या मंत्राचा जप करा. हा उपाय केल्याने घरात लक्ष्मी टिक नेहमी टिकते. आणि त्यानंतर पाचवा उपाय म्हणजेच रात्री लक्ष्मी देवीची आरती करून भजन, कथा किंवा मंत्र जप करून जागरण करा. गरिबांना अन्नदान, वस्त्रदान आणि महिलांना साखर व मिठाई दान करा. हे अत्यंत शुभ मानले जाते. लक्ष्मी ही दानशील मनाला लवकर प्रसन्न होते असा ग्रंथात उल्लेख आहे. त्यामुळे हे पाच उपाय करायला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अजिबात विसरू नका. कोजागिरी पौर्णिमा हा दिवस अत्यंत शुभ आहे. सगळ्या पौर्णिमेमध्ये हीच पौर्णिमा सगळ्यात मोठी आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री काही गोष्टी आपल्याला करावायच्या आहे आणि काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. मग त्या कोणत्या गोष्टी कराव्यात चला जाणून घेऊया. चंद्रप्रकाशात बसून ध्यान आणि मंत्र जप कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी नक्की करा. घरामध्ये सर्व दिवे लावून ठेवावेत आणि देवीचं नामस्मरण करत या रात्री जागरण करावं. घरामध्ये वाद, राग, अपशब्द किंवा नकारात्मक विचार करू नये. मांसाहार आणि मद्यपान करू नये. कोणालाही अपशब्द बोलून दुखवू नये आणि देवी लक्ष्मी पूजनानंतर कोणालाही अपमानित करू नये. कोजागिरी पौर्णिमेची ही चांदण्यांनी न्यायलेली रात्र फक्त पूजेपुरते नाही, ती श्रद्धा, शांती आणि समृद्धीचं प्रतीक आहे. आजच्या रात्री देवी लक्ष्मीचं स्वागत करा आणि तिच्या प्रकाशाने तुमचं जीवन उजळून निघू द्या. जय महालक्ष्मी. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.